शरद पवार गटाचे आमदार Rohit Pawar यांनी दक्षिण अहमदनगर लोकसभा उमेदवारीबाबत सूचक वक्तव्य केलंय. येत्या काळात सर्वांना गोड बातमी मिळणार असं Rohit Pawar यांनी म्हटलंय. मात्र आपण किंवा सुप्रिया सुळे दोघेही उमेदवार नसू असं वक्तव्य केल्यानं राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. गेल्या काही दिवसांपासून अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून Rohit Pawar किंवा सुप्रिया सुळे निवडणूक लढवणार अशी चर्चा होती. रोहित पवारांनी मात्र या चर्चांना पूर्णविराम दिलाय. या मतदारसंघातून भाजप खासदार सुजय विखे पाटील निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. त्यांच्या विरोधात Rohit Pawar किंवा सुप्रिया सुळे उमेदवार असतील अशी चर्चा सुरू होती. मात्र आता रोहित पवारांच्या वक्तव्यानं या चर्चांना पूर्णविराम मिळाला.
लोकसभेच्या दक्षिण जागेसाठी आपल्या नावाची, सुप्रियाताईंच्या नावाची चर्चा होते, नेमके उमेदवार कोण असणार?
सुप्रियाताई पण नसतील, मी पण नसेल, योग्य असा उमेदवार असेल. मी कर्जत जामखेडला काही आमदारकीला मी सोडणार नाही. लोकांनी इथल्या मला आशीर्वाद दिलेला आहे, लढायला शिकवलेलं आहे आणि हे ऋण मी न विसरता इथंच परत एकदा आमदारकीसाठी उभा राहणार आहे. लोकसभेच्या बाबतीत जो कुठला आमचा उमेदवार असेल तो नक्कीच निवडून येईल असाही विश्वास आहे. पण येत्या काळामध्ये आपल्या सर्वांना गोड अशी बातमी नक्कीच मिळेल असं मी इथं नमूद करतो.